5 वर्षात पहिल्यांदा माझी आई माझ्या घरी आलेली आहे. मी असं का म्हणते व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. का बरं आपल्या आईने फक्त मुलगी आजारी पडली तेव्हाच यायचं, मुलीचं दुखणं करायला तेव्हाच यायचं, जेव्हा तिला गरज पडली तेव्हाच तिने यायचं. का बरं म्हणजे दुःखातच आपल्या आईने आपल्या घरी यायचं का? असं निवांत कधी सुट्ट्यांमध्ये वगैरे असं यायचं नाही आहे. जवळपास 5 वर्ष, 5-6 वर्ष झाले आहेत माझ्या लग्नाला. माझी आई एकदाही माझ्या घरी अशी अगदी 1-2 दिवसासाठी अशी आली कधीच आली नव्हती. मी संभाजीनगरला राहतो तेव्हा फक्त अगदी काही तास म्हणजे असं ना दुपारी आली आणि उद्या सकाळी त्यांना जायचंही होतं, अशी एकदा घाईघाईमध्ये आलेली होती, तेव्हाही थोडंसं हे झालं होतं. पण मला नेहमीच वाटतं की माझ्या आईसाठी मी हे करावं ते करावं आणि असं कधी पॉसिबल झालंच नाही ते 5 वर्षात माझ्याकडून. आणि आत्ता हळूहळू होत, म्हणजे एवढं नाही होते माझ्याकडून, पण प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपल्या आईने आपल्या घरी यावं, 2-3 दिवस आराम करावं. कारण की आई एकदा ती झाली ना त्याचं माहेर पण जातं आणि एकदा असतं ना तिला आराम भेटतच नाही, तिला सगळं मुलांसाठीच करावं लागतं, स्वतःसाठी काही तिला आराम असा नसतोच. म्हणून मला असं वाटतं की माझ्या आईने माझ्या घरी यावं, 2-3 दिवस राहावं आणि नुसतं माझ्या दुःखातच न येता असं तिने देखील यावं. मी खूप दिवसापासून तिच्या मागे लागली होती की ये ये. आता थोडंसं बाळाचे दात वगैरे निघतात, तो किरकिर करतोय आणि त्याला तिला भेटायचं होतं. बरेच दिवस झालं ती भेटली नव्हती, दिवाळीपासून ती भेटली नव्हती, म्हणून त्याला तिला भेटायचं होतं. आणि माझं पण आत्ता पाठीमागं थोडंसं हे झालं, त्याच्यामुळे पण ती आली होती. अगदी 2-3 दिवसासाठीच ती आली होती, जास्त दिवसासाठी आली नव्हती. तेही मी खूप आग्रह केल्यानंतर ती आली होती. माझी आई प्रत्येक वेळेस माझ्या फक्त दुःखातच येते, जसं की माझे ऑपरेशन झाले, माझी डिलिव्हरी झाली तेव्हाच ती आली होती. डिलिव्हरीनंतर आम्ही नेहमी तिकडे जातो, नेहमी मी महिना महिना दीड दीड महिना तिकडे जाऊन राहते. पण माझी आई कधीच माझ्या अशी घरी ती येत नाही अगदी राहण्यासाठी किंवा याच्यासाठी. दुखण्यामध्ये ती येते, माझे दुखणे करायला ती येते, पण अशी ती तुमची पण आई तुमचे दुखणेच करायला येते का? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि सासऱ्यांच्या म्हणजे आमच्या इथे असं काही नाही, कारण मला सासूबाई नाही आहेत, सासरे ते तिकडे असतात आणि आम्ही दोघेच असतो, तरी पण माझी आई आमच्या घरी येत नाही. तुमची पण आई अशीच करते, कारण की आईचं असं म्हणणं असतं की नको पाहुण्याच्या घरी चांगलं नाही वाटत, 1-2 दिवसासाठी काय फरक पडतो ना, आपण तिकडे जायचं राहायचं आणि ती आपल्या घरी यायला असं करते. म्हणून मला तिच्यावर थोडीशी चिडचिड होते आणि राग राग येतो. चला, आज आई आलेली आहे, खूप आनंदाचा दिवस होता. 5 वर्षानंतर ती माझ्या घरी आली होती. दुखण्यात ती येते, पण अशी ती पहिल्यांदाच आली होती माझ्या घरी. आणि त्यानंतर मला माहीत त्यांच्या बॅगा कमी आणि त्याच्यामध्ये खाऊ जरा जास्त माझा असणार, आणि पहिली बॅग ना मला खाऊची पाहिजे असते. मला माहिती आहे की आई येणार म्हणजे खूप सारा खाऊ ती, भाऊ जरी आला ना त्याच्याकडे पण खूप सारा खाऊ ती पाठवत असते. आणि एवढा सगळा खाऊ त्यांनी माझ्यासाठी आणला होता. अगदी तिकडच्या बॅगेत पण आईने काढला, आजीने काढला आणि आता इथे पण पूर्ण बॅग अशी भरलेली आहे. जसं की मला 2 महिने मिक्सर लावायचं होतं, मला काम नाही, एवढे तिने एवढं सगळं ती घेऊन आलेली आहे. बघत असाल की एक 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 करून तिला म्हटलं बाई आता तूच सांग मला याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. माझ्याकडे एवढे मोठे मोठे डब्बे नाही आहेत ते काढायला वगैरे. आणि कसं कसं छोटे छोटे जसं जेवढा डब्बा आहे तेवढं मी काढेल आणि डब्यामध्ये ठेवेल, पण आत्ता पॉसिबल नाही आहे, कारण की आता खूप घाई वगैरे असते जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा. तरी मी बरीच तयारी करून ठेवली होती आणि बाळामुळे एवढी तयारी मला करून ठेवता येत नाही हल्ली.
आणि याच्यामध्ये ना सगळे मसाले, तिला मी ओरडत होती की का गं एवढं कशाला घेऊन आली वगैरे वगैरे, माझं असं चालतं. तुम्ही पण तुमच्या आईला असंच करता का? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आईच अशी असते, ती आपल्याला भरभरून खाऊ घेऊन येत असते आणि आपल्या आवडीचा खाऊ आणत असते, बाकी इतर कोणी नसतात. आणि आई आपली अशी असते, ती सुट्ट्यांमध्ये कधीच येत नाही ती आपल्याकडे, ती फक्त आपले दुखणे वगैरे करायलाच ती येत असते. पण आज पहिल्यांदा असं होतं की आज थोडंसं रिलॅक्ससाठी ती आली होती आणि शेवटी ती काही रिलॅक्स झालीच नाही माझ्या इथे येऊन. तर बघा एवढं सगळं मला आता भरायचं आहे. असं सामान असेल ना की टेन्शन, तर खाऊ काय काय खाऊ आणि काय काय नाही असं मला होतं. अगदी आईने ना खूप सारं म्हणजे मला मनी प्लांट हवं होतं, मनी प्लांट आणलं होतं. हे झाड तिने अजून एक आणलं होते, बाळाने ठेवलं तिकडे, तर ते मला नव्हतं पाहिजे, म्हणजे मला हवं होतं पण त्यांच्या घरचं नव्हतं पाहिजे, तिला भेटलं नाही म्हणून ती त्यांच्या घरचं घेऊन आलेली आहे. आणि हे सगळे मसाले वगैरे आहेत, असं मसाले असतात ना आपले, ओला मसाला, चिकनचा मसाला, वाटण, हिरवं वाटण वगैरे, काळं वाटण वगैरे, हे सगळं ती असं मला घेऊन आली होती. आणि त्यात जसं की टोस्ट असतील, चिवड्याचं पॅकेट असेल, तिळगुळचे लाडू वगैरे असतील, ते असं घेऊन मला आलेलं आहे, कारण की आता संक्रांत होती त्याच्यामुळे. बाळासाठी ड्रेस वगैरे तिने आणलेला आहे. आणि बाळासाठी अजून एक छानशी अशी गोष्ट तिने आणलेली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवते. माहिती नाही ह्या व्हिडिओमध्ये आहे की नाही ती आता. हे दूध पण, दूध कोण आणतं का बरं? ठीक आहे, आपल्या म्हणजे आपण गावी वगैरे राहतो तर आपल्याकडे घरची बकरी किंवा गाय वगैरे आहे तेव्हा दूध आणणं ठीक आहे, पण मुंबईवरून दूध घेऊन येणं खरंच आई काय घेऊन येईन ना याचा काही नियमच नाही, आईचं काही सांगताच येत नाही. तुमच्या पण आईचं असंच असतं का? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि इथे दोघांचा एवढा खेळ चालू होता ना की बाळ माझ्याकडे अजिबात येतच नव्हतं, त्याला आजीकडेच राहायचं होतं. दोघांचं खेळणं मस्त चालू होतं आणि मला फक्त आता आवराआवर करायची आहे, मला दुसरं काहीच नाही बघायचं, कारण की आई असेल ना घरात कोणतरी असेल ना बाळाला सांभाळतं, आपल्याला फक्त आपल्या आवरावर करायचं असतं. बघा एवढ्या सगळ्या सिल्वर पिशव्या ते घेऊन आली होती, याच्यात काय काय आणि काय काय नाही पुढे व्हिडिओमध्ये पाहाच तुम्ही आता. तर मी तिला म्हणत होती का गं एवढं कशाला आणलं हे, असं कसं तसं, माझं ओरडा आरडी तिला चालूच होतं. आणि त्यानंतर हे क्लिप वगैरे सुद्धा ते घेऊन आली. माझी आई ना काय काय घेऊन येते काय काय नाही ते तिलाच नाही, म्हणजे हे नाही होत की चल तिकडे भेटत नाही, ते कुठे बाहेर जात नाही, म्हणून ती काही पण घेऊन येत असते. मी नेहमी तिला ओरडत असते. आणि मला छानसा असा बेत बनवायचा होता पुरी भाजीचा. मला पुरी भाजीची भाजी ना खूप छान बनवता येते, म्हणून म्हटलं की आईसाठी ना आपण पुरी भाजीच बनवूयात आज छान अशी. ते इथं पुरी भाजी मी बनवत आहे. आणि नंतर मी असं झालं की आईचं असं झालं की अगं बाई तू काय करते, मी तुला सांगितलं होतं की स्वयंपाक नको बनवू म्हणून तू, तरी पण मी स्वयंपाक इथे बनवायला घेतला होता. आणि तिने जे आणलं ते मी बघितलं ना, ते एवढं होतं ना की असं वाटलं की आता मला हे सगळं फेकूनच द्यावं लागेल पीठ वगैरे, कारण की एवढं फेकायचं म्हटलं ना तर खूप हे होतं, टेन्शन येतं माणसाला की एवढं फेकायचं आता बापरे वगैरे वगैरे असं वाटतं. आणि आणि आईचं पाहत असाल ना, माझे झाडं जरा उदास पडले होते, तिने लगेच लावायला घेतले ते झाडं. आले आले यांचं काम चालू झालं होतं, जसं की आले आले यांना मीच कामाला लावलं असं मला वाटलं होतं. आणि माझ्या घरी येऊन आई काम करते ना, मला अजिबात ते आवडत नाही. बघा एवढं सगळं पीठ मी भिजवलं होतं आईने त्यांच्यासाठी, पण ते काय बनवणं झालंच नाही. आता मला ते ठेवून द्यावं लागणार आहे, कारण की आईनं खूप साऱ्या चपात्या घेऊन आली होती आणि जसं की चिकनची भाजी वगैरे पण ती घेऊन आलेली होती, त्याच्यामुळे मला काही स्वयंपाक बनवायची गरज अजिबात पडली नव्हती. तो दिवस असाच गेला होता. आणि माझी आई आली नाही, मी खूपच लहान होऊन जाते, म्हणजे असं ना मला सुचतच नाही काय करू आणि काय नाही. अगदी लहान लेकरासारखंच असतं ना तो आनंद, ते खुश होणं वगैरे तसंच होतं. आणि ही चिकनची भाजी आहे, याच्या फक्त मला ग्रेव्ही करायची आहे, आता ती करून घेईल. आणि चपाती आईने आणली तर त्याचं काही टेन्शनच नाही आहे, अगदी 2 ते 3 दिवस पुरेल एवढी अशी ती भाजी आहे. पण एवढं तेच तेच खाऊन माणसाला कंटाळा येत असतो, म्हणून मी अर्धं करणार आणि अर्धं नंतर सुकं वगैरे असतं ना, सुकं चिकन मसाला वगैरे त्यासाठी मी ठेवणार आहे. एवढं कोण आणतं का बरं? तुमची आई काय काय आणते मला नक्की कमेंटद्वारे कळवा. माझं प्रत्येक वेळेस हेच असतं आईला की अगं नको एवढं पाठवत जाऊ वगैरे, पण ती पाठवतेच. तर चला, तर आता इथे चिकनची भाजी वगैरे बनवून घेते आणि हेच आता आम्ही जेवणार आहोत. पुरी भाजीचा बेत तो काही बाजूलाच राहणार, तो आता कधी होणार माहिती नाही आहे. इथे पटपट चिकन फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये ग्रेव्ही करून घेते आता, जेणेकरून पटपट त्यांनाही भुका लागली असतील, पटपट जेवण घेऊयात म्हटलं. पण ती म्हणे नाही आता सध्या तरी आम्हाला एवढी भूक नाही आहे, म्हणून थोडं थांबलं होतं. आणि इव्हन तिने चिकन कंटकी पण आणली होती, चिकन जे फ्राय असतं ना ते पण फ्राय देखील आणलं होतं. जसं की मला बाळाकडून करणं होणार नाही, मला बाळाने जमणार नाही, म्हणून ती सगळे तिकडनंच घेऊन आली होती. असं कोण करतं का बरं? मला खरंच मम्मीला मी आज ओरडले होते. त्या ओरडण्यामागं आपलं एक प्रेम असतं. आणि चपात्या पाहत असाल की एवढ्या मोठ्या चपात्या त्यांना अगदी आम्ही त्या 2 दिवस खाल्ल्या. मी आत्ता वाईस ओर करते, 2 दिवस खाल्ल्या त्या चपात्या एवढ्या, आणि फेकून पण द्यावं असं नाही वाटत, म्हणून नंतर मी त्याचे पोहे वगैरे करून बनवून खाल्ले होते. ते म्हणजे अगं एवढं कोण आणतं का असं असं. आणि आल्या आल्या आई कामाला लागली आहे. मला अजिबात वाटत नाही की माझी आई घरी आल्यावर तिने काम वगैरे करावं. माझी अजिबात इच्छा नसते की तिने माझ्या घरी येऊन काम करावं, पण काय करणार, त्यांना राहवतच नाही की आपली मुलगी काम करते आणि आपण बसलो. आपल्या ना आपल्या घरी आल्यावर आपली एकटी आईच अशी असते की ती आल्या आल्या काम करायला लागते. अगदी असतं ना की नाही आपल्या मुलीला तिला आराम द्यायचा असतो आणि आपला असं होतं की मला माझ्या आईला आराम द्यायचा आहे, पण असं कधी होतच नाही, तीच आपल्याला आराम देत असते. आणि आल्या आल्या ती कामाला लागली, जसं की त्यांना मीच कामाला लावलं वगैरे, मला आवडत नाही पण ते करतात. आता काय करणार ना. तिचं असं होतं की तुला बाळाने आराम भेटत नाही, काय नाही, ठीक आहे थोडीफार आम्ही मदत तुला करतात. आणि याच्यामध्ये ना अशी घाईघाई असेल ना तर मी बाळासाठी खूप सारे असे प्रीमिक्स बनवून ठेवलेले आहेत. असे पाहुणे वगैरे कधी आले घाई असेल ना तर आपल्याला पटकन बाळासाठी खाऊ वगैरे बनवता येतो. आणि घाईघाईमध्ये माझ्याकडून त्याच्यात ना जरा थोडं जास्तच पाणी पडलं होतं, असं होतं माझ्याकडून घाईघाई. मी बाळाची इव्हन आज आंघोळ पण त्याला मी घातली होती, आईने त्याला आज आंघोळ घातली होती, आजीने, ही माझी आजी आहे. आणि आंघोळ वगैरे बाळाचं सगळं तिनेच केलं होतं. म्हणजे दुसरे असे असतात की नाही करते ना ती, करू दे वगैरे असं असतं, पण आपल्या आईचे तसं नसतं. अगदी लेकराची शी सू काढल्यापासून तर सगळं सगळं ती करत असते. आणि बाकी असं दुसरं कोणीच नाही आहे की ते आपल्याला मदत करतील वगैरे, आपल्याकडे येऊन आपल्या बाळाची शी वगैरे, असं कोणीच नसतं. फक्त ती आपली आईच असते. त्यानंतर सगळे मसाले म्हटलं चला पटपट ठेवून देऊयात, कारण की तिने पहाटेच भरले होते. म्हटलं खराब वगैरे नको व्हायला म्हणून फ्रीजरमध्ये ठेवून दिलेले आहेत सगळे. आणि इथे यांचं पण काहीतरी चालू होतं करणं, माझं फ्रीजमध्ये ठेवणं चालू होतं. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खूप भारी होता आणि खूप म्हणजे असं ना, मला व्हिडिओमध्ये पण तुम्हाला माझ्या आवाजातून कळत असेल की मी किती आनंदी होते ते. खरंच मला खूप भारी वाटतं जेव्हा माझी आई घरी आली आहे. 5 वर्षानंतर पहिल्यांदा ती अशी आली आहे की कुठलंही दुखणं वगैरे नाही ना, तर प्रत्येक वेळेस ती दुखण्यामध्येच येत असते माझ्या म्हणून. तर पण नेहमी म्हणत असतात की आई म्हणजे या तुम्ही नुसतं याच्यातच येतात का, तुम्ही दुखण्यामध्येच येतात का आमच्या, असं पण येत जा आमच्या घरी, पण ती काही येत नाही. तुम्हाला पण असं वाटतं की आपल्या आईने यायला पाहिजे असं निवांतमध्ये, मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आता हे सगळे मसाले वगैरे ठेवून देते, कारण की एकदा बाहेर राहिले खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात त्याचे, त्यामुळे लवकर फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण ते सकाळपासून गाडीमध्ये बसले होते, 5-6 तास झाला आता तसेच वरती होते, म्हटलं पटपट ठेवून देऊयात. आणि सगळं माझं वरचं पूर्ण फ्रीजर भरून गेलं होतं. याच्यात काय काय आहे ना, मी सगळं मसाले वगैरे आहेत, असं की वाटण वगैरे आहे, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच हळूहळू. आता सध्या घाई आहे म्हणून हा व्हिडिओ इथे संपवते. आणि त्यानंतर इथे पाहत असाल की आजीने बाळाला आंघोळ वगैरे पण घातली होती. मी काहीच नव्हतं केलं. अगदी असतं ना, दुसरे कोणी असेल तर त्यांना प्रवास केला त्यांना आराम वगैरे हवा असतो हे ते, पण आपली आई असते की नाही, तिला मुलीला आराम द्यायचा, ती किती प्रवासात करून येऊ दे तिला आराम नको पाहिजे असतो, तिला मुलीला आराम द्यायचा असतो. ती थकलेली असली तरी चालतं, पण तिला स्वतः मुलीला आराम द्यायचा असतो. म्हणून त्यांचं सगळं इथे काम हे मला थोडी हेल्प करणं चालू होतं. आणि जसं की आईला आल्या आल्याच कामाला ती लागली होती आणि इथे बाळाला भरवणं वगैरे पण त्यांचं चालू होतं. आज मी अशी निवांत आणि रिलॅक्स होते. आजचा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या आईसाठी काय काय इच्छा आहेत मला नक्की कमेंटद्वारे कळवा. चला आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि हां, प्लीज अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आईसाठी इच्छा काय आहे ह्या नक्की मला कमेंटद्वारे कळवा. बाय.